कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने येत्या शुक्रवारी 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्यदिनी महापालिका हद्दीतील चिकन, मटन, मांस विक्रीची दुकाने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. हा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अन्यथा स्वातंत्र्यदिनी केडीएमसी मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर मटणाचे दुकान सुरू करून निषेध करण्यात येईल, असा इशारा हिंदू खाटीक समाज संस्थेचे अध्यक्ष शिरीष लासुरे यांनी दिलाय. कत्तलखान्यासह मटन, चिकन, मांस विक्रीची दुकाने स्वातंत्र्यदिनी बंद ठेवण्याच्या केडीएमसीच्या निर्णयावर विविध स्तरातून टीका झाल्यानंतर कल्याण डोंबिवलीतील मटण मांस विक्रेते आक्रमक झाले. असे निर्णय घेण्यापेक्षा रस्ते सुधारावेत, असा इशाराही यावेळी दिलाय. अशा प्रकारचा निर्णय घेण्यापेक्षा कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांची झालेली दुरवस्था सुधारावी. कल्याण रेल्वे स्थानक भागातील वाहतूक कोंडीमुळे सारेच हैराण आहेत. अशा महत्त्वाच्या समस्या सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी मेहनत घ्यावी, तेथे चांगले काम करावे. कत्तलखाने आणि मांस मटण विक्रीचे दुकाने स्वातंत्र्यदिनी बंद ठेवून प्रशासनाला नेमकं काय मिळणार आहे? त्यामुळे हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा, अन्यथा स्वातंत्र्यदिनी पालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर मटण विक्रीचे दुकान सुरू करून प्रशासनाचा खाटीक समाजातर्फे निषेध केला जाईल, असा इशारा लासुरे यांनी यावेळी दिलाय. The police news bureau, Kalyan Dombivli.